हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, ब्लाऊज आपण कट करतो त्यावेळेला कोणत्या आपण चुका करतो, त्यामुळे ब्लाऊज आपल्याला व्यवस्थित कट करता येत नाही किंवा व्यवस्थित फिटिंगला बसत नाही. तर काही ताईंच्या कमेंट आलेल्या होत्या की ताई आम्ही ना पेपर पॅटर्न विकत घेतलेला आहे, तर एक ब्लाऊज व्यवस्थित येते तर एक ब्लाऊज व्यवस्थित येत नाही, तेच तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर मी 6 वाजता उठलेले होती, आंघोळ वगैरे झाली, आता 6:30 वाजलेले आहेत. इकडे ना चहासुद्धा ठेवलेला होता. म्हटलं आंघोळ करून आलं की लगेच चहा ठेवला म्हणजे चहा घेतला की मस्त वाटतं, थोडंसं फ्रेश वाटतं, म्हणून म्हटलं चला थोडासा चहा घेऊ आणि त्यानंतर मग स्वयंपाकाला लागणार आहे. तर सकाळ सकाळी मला सवयच आहे चहा घ्यायचा आणि त्यानंतर कामाला लागायचं. तर चला आता मी हॉलमध्ये जाते आणि चहा घेते, थोडंसं बसते आणि चहा प्यायल्यानंतर मग सुरुवात करायची आहे स्वयंपाक करण्यासाठी. तर मी बसूनच चहा पिते. चहा प्यायलं हॉलमध्ये जाऊन की थोडंसं बरं वाटतं. तर मस्त बाहेरची हवा ना फ्रेश अशी येत होती सकाळ सकाळची. तर आता किचनमध्ये आलेले आहे, तर मिस्टरसुद्धा आलेले होते आंघोळ करून, त्यांनासुद्धा द्यायचे आहे चहा. तर ठेवलेले आहे दुसऱ्या गॅसवरती. आणि इकडं ना भाजी टाकून घेते. भाजी सकाळ सकाळी झाली म्हणजे टेन्शन जातं. तर मी रात्री ना मटकी घातलेली होती भिजत, तर छान अशी भिजलेली आहे. आता मोडं वगैरे काय आलेलं नाहीत, तर आता संध्याकाळच्या पातळ भाजीला किंवा उद्या सकाळच्या पातळ भाजीला मोडं आणण्यासाठी ठेवणार आहे तशीच. तर मोडं जास्त यावं त्यासाठी काय करायचं आहे ते सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर आता चला तेल वगैरे टाकलेलं आहे कढईमध्ये. तेल तापलं की लगेच मी कांदा एक चिरून घेतलेला होता तो टाकला. कांदा मस्त ना लाल होईपर्यंत परतून घ्यायचा तेलामध्ये. कांदा परतला की लगेच आपल्याला आता मटकी टाकायची आहे. त्या अगोदर मी चहा शिजलेला होता या साईडला, त्यामध्ये दूध टाकते. कांदा गुलाबी कलर येईपर्यंत मस्त परतवून घेतला. आता मटकी टाकते कढईमध्ये. तर मटकीसुद्धा टाकलेली आहे. मटकी ना 1 ते 1.5 मिनटं या तेलामध्ये चांगली परतवून घ्यायची. तर जास्त मी रात्री मटकी भिजायला घातलेली होती, कारण पातळ भाजीलासुद्धा मला पाहिजे संध्याकाळी किंवा उद्या सकाळी भाजीसाठी. तर इथे मी खोबरं पण 1 चमचा टाकलेला आहे. त्यानंतर आता गरम मसाले टाकते. तर इथं मी अर्धा चमचा गरम मसाला टाकणार आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद टाकणार आहे आणि त्यानंतर टाकणार आहे धना पावडर अर्धा चमचा.
आता टाकणार आहे लाल तिखट 1.5 चमचा. तर लाल तिखट माझं जास्त तिखट आहे त्यामुळे छोटासा 1.5 चमचा टाकलेला आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घेते. आता मी शेंगदाण्याचं कूट पण 1 चमचा टाकते, म्हणजे मटकीची भाजी आहे ना उसळ, ती छान अशी लागते, त्यामुळे शेंगदाण्याचं कूट 1 चमचा टाकला. आता हे सगळे मसाले छान असे परतवून घेते आणि यामध्ये पाणी ओतायचं आहे. तर पाणी मी जास्त ओतणार नाही, थोडंसंच ओतणार आहे, कारण मटकीला जास्त शिजावू लागत नाही, कारण मटकी लगेच शिजली जाते, त्यामुळे पावणा ग्लास मी पाणी ओतलेलं आहे. आता मंद आचेवरती 10 ते 15 मिनटं मटकीला चांगली शिजवून घेते. तर इकडे बघा मी टोपलीमध्ये मटकी भिजायला ठेवलेली होती ना, त्याला मोड आणण्यासाठी त्या टोपलीमध्येच ठेवलेली आहे. त्याच्यावरती प्लेट ठेवली आणि खलबुदा ठेवलेला आहे आणि खाली कुंडा ठेवलेला आहे. म्हणजे आपल्या मटकीला खूप छान असे जास्त मोड येतात म्हणून मी अशी ठेवते. तर आता ना चपात्यासुद्धा मला करून घ्यायच्या आहेत. पीठ मी अगोदरच मळून ठेवलेलं होतं, आंघोळ करून आले की लगेच पीठ मळलेलं होतं आणि चहा ठेवलेला होता. तर छान असं पीठ भिजलेलं आहे आता 10 ते 15 मिनटामध्ये. तर आता चपात्यासुद्धा करून घेते, म्हणजे दुसरी पण कामं आहेत ती सकाळ सकाळी आवरली की आपल्याला पण मस्त वाटतं, सकाळ सकाळी कामं आवरली की छान वाटतं. तर काही ताईंना प्रश्न पडलेला आहे की माझ्या यूट्यूब चॅनेलचं पेमेंट चालू झालेलं आहे का नाही. तर ताईनं माझं पेमेंट आहे ते चालू झालेलं आहे, पण पहिलं पेमेंट मी आता काढणार आहे ना त्यावेळेला तुम्हाला दाखवणार आहे आणि तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कारण पहिला पगार किंवा पहिलं पेमेंट आहे ना ते काय करणार आहे ते सुद्धा व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे.
जो मी
कालचा व्हिडिओ अपलोड केला त्या व्हिडिओला ना खूप छान प्रतिसाद आहे तुमच्या सर्वांचा. तर तुमच्या सर्वांचं मनापासून आणि हृदयापासून खूप खूप धन्यवाद म्हणते सर्वांना. तर खूप साऱ्या ताईंच्या खूप साऱ्या कमेंट आहेत त्या तुम्हाला सांगते. तर खूप साऱ्या ताई म्हणत होत्या की ताई व्हिडिओ तुझे रोजच्या रोज पाठवत जा, कारण तुझे व्हिडिओ बघितले की आम्हाला ना काम करायला खूप छान प्रोत्साहन येतो. तर तुझे व्हिडिओमधून आम्ही काहीतरी शिकत असतो, रोजच्या रोज नवीन नवीन तुझ्या व्हिडिओमध्ये शिकायला भेटतं, त्यामुळे व्हिडिओ तू न चुकता रोजच्या रोज पाठव. तर जास्तीत जास्त कमेंट सारखी येते ती म्हणजे कोणती कमेंट, तर तुमचं गाव कोणतं? तर आमचं गाव आहे ते सांगली जिल्हा आहे आणि तालुका आहे तो शिराळा आहे आणि आरळा गाव आमचं येतं. आम्ही सध्या आहे ती मुंबईमध्ये राहतो, खारघरमध्ये.
आता सकाळच्या 11:30
वाजलेल्या होत्या, सर्व घरातलं काम आवरून घेतलं आणि आता ब्लाऊज कट करायला बसलेले आहे. तर तुम्हाला मी सांगितलं की खूप साऱ्या कमेंट होत्या, त्याचा रिप्लाय दिला, कारण खूप साऱ्या ताई आहेत ना वाट बघत असते, तर कमेंट केल्यानंतर ताई माझी कधी रिप्लाय देत्या किंवा उत्तर देत्या, म्हणून चला म्हटलं ताईंना ना रिप्लाय करू. म्हणजे 2 दिवस झालं माझा व्हिडिओ आलेला नाही, तर म्हटलं चला आज तरी पाठवू व्हिडिओ, नाही तर ताईंना म्हणतील रोज पाठवते म्हणते आणि पाठवला नाही, तर म्हटलं आज तरी पाठवू. तर काही ताईंच्या कमेंट होत्या की ताईंना पेपर पॅटर्न आम्ही विकत घेतलेले आहेत, तर पेपर पॅटर्न घेतलेले आहेत पण व्यवस्थित आम्हाला ब्लाऊज वगैरे कट करता येत नाहीत. 1-2 ब्लाऊज व्यवस्थित येते पण गळा दुसरा चेंज झाला की ब्लाऊज काय व्यवस्थित बसना पण झालं आहे, शोल्डरमधून पडतं आहे किंवा मुंड्यात बसना झाले, असं काखेमध्ये बसना झाले व्यवस्थित. तर काय होतं, पेपर पॅटर्न आपण बाहेरचं विकत घेतो. सध्या ना बाजारामध्ये खूप सारे पेपर पॅटर्न आलेले आहेत विकायला, पण त्याचा काही उपयोग नाही, कारण पेपर पॅटर्न विकत घेतले तरीसुद्धा आपले ब्लाऊज काय परफेक्ट येत नाहीत. आपण जर माप टाकायचं असलं ना, डायरेक्ट आपण अस्तरावरती किंवा ब्लाऊज पिसावरती टाकायचं, म्हणजे आपलं ब्लाऊज आहे ना ते व्यवस्थित एकदम करेक्ट मापामध्ये बसतं आणि व्यवस्थित होतं तयार. आपण पेपर पॅटर्न बाहेरचं विकत घेतो ना, त्या पेपर पॅटर्नचं छाती म्हणा 34 असेल किंवा 35 असेल, अशा वेगवेगळ्या चेस्टनुसार ना पेपर पॅटर्न कटिंग असेल, पण त्याचा गळा आहे ना पाठीमागचा तो एकच असणार आहे. त्यामुळे शोल्डरसुद्धा तोच येतो आणि मुंडासुद्धा तोच येतो. तर मागचा गळा कमी जास्त केला की शोल्डरमध्ये आणि मुंड्यामध्ये आपल्याला बदल करावा लागतो. तर तो बदल काय आपण स्वतःहून करत नाही, ते पेपर पॅटर्न आहे तसंच आपण पेपर पॅटर्न कपड्यावरती ठेवून व्यवस्थित हे करून ड्रॉ करून घेतो आणि कट करून घेतो आणि मग शिलायला बसतो. आणि नंतर आपल्याला वाटतं की आपलं ब्लाऊज काय येईना, तर ह्यामुळे आपलं ब्लाऊज आहे ना ते व्यवस्थित येत नाही.
तर आपण
जे पेपर पॅटर्न विकत घेतो ते 35 36 असेल किंवा चेस्ट 35 असेल आणि मागचा गळा 9 असेल त्या पेपर पॅटर्नवरती, आणि आपल्याकडं ब्लाऊज जे शिवाय आलेले आहे त्याचा गळा आहे तो 10 किंवा 9.5 11.5 असा असेल, आणि जे आपण पेपर पॅटर्न 35 चेस्टचा आहे तोच ठेवून तसाच आपण पेपर पॅटर्न आखून काढतो सगळ्या अस्तरावरती किंवा कपड्यावरती आणि ब्लाऊज कट करतो. तर तो ब्लाऊज काय होतं, मुंड्यामध्ये आणि शोल्डरमध्ये बदल आपण करतच नाही आहे, त्यामुळे आपला ब्लाऊज ना व्यवस्थित बसत पण नाही आहे किंवा फिटिंगला पण व्यवस्थित येत नाही किंवा शिलाई पण व्यवस्थित येत नाही, कमी जास्त शिलाई होते आणि असा आकाशल्यागत होतो. तर बऱ्याच ताईंची मला कमेंट आलेली होती की ताई आमचं ना पेपर पॅटर्न घेऊन आम्ही चुकल्यासारखं झालेलो आहे. तर खरंच ताईनो, बाहेरचं पेपर पॅटर्न घेण्यापेक्षा ना तुम्ही खरंच एक ब्लाऊज शिकला ना तर त्या ब्लाऊजमध्ये तुम्ही 10 ते 12 ब्लाऊज कटिंग करू शकता एकाच वेळेला. तर मी ते बघू शकताय तुम्ही, एक ब्लाऊज कट केलेला आहे त्याच मापाने लगेच ना दुसरं ब्लाऊज कट करत्या. म्हणजे एक ब्लाऊज कट केलेला आहे तर 4 ते 5 आपण अस्तर घेऊन एकदमसुद्धा कट करू शकतोय, पण माझ्याकडे एवढंच आहे अस्तर कट कराय, त्यामुळे मी करत्या. तर दुसरे पण करायचे होते पण त्याला इस्त्री नाही म्हणून म्हटलं जाऊन दे चला एकच आता अस्तर करू. तर बघू शकताय तुम्ही, एक ब्लाऊज कट केलेला आहे त्यावरच लगेच ठेवून मी कट केलं, जास्त पण वेळ लागत नाही, 20च मिनटं लागत आहेत असं कट करायला. तर पेपर पॅटर्न असतो त्याचा गळा कमी जास्त नसतो किंवा एकच गळा असतो, त्यामुळे पेपर पॅटर्नचे जे कटिंग असतं ना ते व्यवस्थित परफेक्ट आपल्याला फिटिंगमध्ये बसत नाही ब्लाऊज. तर बघू शकताय तुम्ही किती छान असं पेपर पॅटर्नपेक्षा सुद्धा कटिंग होते असं. म्हणून ना कपड्यावरती माप टाकून आपण कधीही कटिंग करायचं.
ताई
मी तुम्हाला असं सांगत नाही की पेपर पॅटर्न आहे ते सगळं चुकीचं असतात असं सांगत नाही, पण काय करावं लागतं आपल्याला, जसा गळा वाढेल ना तसा आपल्याला मुंड्यामध्ये आणि शोल्डरमध्ये बदल करावा लागतो आणि नंतर ब्लाऊज आहे ते कटिंग करावं लागतं. तर ते तुम्हाला माहिती नसतं. तर तुमच्यासारखीच मी सुद्धा टेलर पहिल्या वेळेला होत होती, म्हणजे शिकत होती ना टेलरिंग काम, त्यावेळेला माझं असंच चुका खूप साऱ्या झाल्या आणि त्यानंतर मी पण शिकले. तर म्हटलं चला मला माहिती आहे तर माझ्या ताईंना पण सांगू की काय कुठं चुकतं कसं होतं. तर मी सुद्धा पेपर पॅटर्न घेतलेले होते, पण एक दोन ब्लाऊज चांगले यायचे आणि 2-3 ब्लाऊज बिघडायची. तर खूप म्हणा असे म्हणजे बाहेरची मी घेत नव्हती त्यावेळेला, घरातलीच आईचं माझं असे शिवत होते, पण खूप सारे मी ब्लाऊज खराब करून टाकलेले होते पेपर पॅटर्न घेऊन. तर म्हटलं खरंच पेपर पॅटर्न घेऊन चुकी केलेली आहे खूप. नंतर मग मी हळूहळू ना कपड्यावरतीच डायरेक्ट अशी कटिंग करायला लागली. तर कपड्यावरची जी फिटिंग आहे ना ब्लाऊजची ती खूप छान बसायला लागली. त्यामुळे मी कायमची अशीच ना कटोरी म्हणा साधं म्हणा हे मी ब्लाऊज आहे ते साधे शिवत्या बघा, 4 टक्सवालं, योगा पण लावत नाही, म्हणजे योगपट्टीसुद्धा याला लावणार नाही. तर बिना योगपट्टीचं हे ब्लाऊज आहे ना तर मॉडल लोक असतात ना, म्हणजे लेडीज लोक ती घालतात आणि मुली असतात ना त्या घालतात. तर ते शिवत्या मी तसलं बिना योगपट्टीचं. तर खूप छान फिटिंग बसते ह्या ब्लाऊजची आणि शिवायला तर 25 मिनटामध्ये हे ब्लाऊज तयार होतं. कटिंगला तर तुम्ही बघू शकताय 5 ते 7च मिनटामध्ये मी ब्लाऊज कट करून घेतलेला आहे एक, आणि दुसरं 5 ते 7 मिनटं किंवा 10-15 मिनटं.
तर
आपल्याला टेलर काम करत असतो त्यावेळेला वाटतं की चार पैसे आपण ना कुठंतरी कमवावे, काय करावे असं वाटत असतं आपल्याला, सर्वांना वाटतं, मलासुद्धा वाटत होतं त्यावेळेला की लवकरात लवकर मी टेलर काम शिकावं आणि चार पैसे कमवावे, घराला आपल्या मदत होईल किंवा आपल्या संसाराला मदत होईल असं वाटायचं. पण ना आपण कुठं चुका करतोय ते बघायचं अगोदर, म्हणजे मुंड्यामध्ये आपली चूक होत्या का, शोल्डरमध्ये चूक होत्या का, शोल्डरमधून पडतंय का ब्लाऊज किंवा मुंड्यामध्ये बसत नाही काय, ह्या सर्व ना लक्ष ठेवायचं आपण आणि त्या चुका सुधारत न्यायचं, म्हणजे आपल्याला ब्लाऊजमधलं ना सगळं समजतं. त्यामुळे आपल्या चुका कुठं कुठं होत आहेत किंवा ब्लाऊज आपलं कसं व्यवस्थित आपल्याला कट करता येत नाही, फिटिंग व्यवस्थित बसत नाही, हे सगळं समजतं. तर मी असाच ना अनुभव घेतला थोडा थोडा आणि नंतर मग व्यवस्थित सगळं कटिंग करायला लागली. तर मी 7 ते 8 वर्ष ब्लाऊज शिवलेले आहेत. ब्लाऊज, नऊवारी साडी, ड्रेस हे सर्व काही शिवलेलं आहे आणि शिकलेले पण आहे. तर म्हटलं चला आता बंद केलेलं आहे, आता मी शिवत नाही कारण माझ्या कमरेने ना मला बिलकुल जमत नाही, खूप माझी कंबर दुखते, त्यामुळे सर्व हे काम आहे ते मी बंद केलेलं आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगितलेलंच होतं, पण म्हटलं चला आतासुद्धा सांगू. तर आता ना साधं ब्लाऊज कट करायचं होतं 2, तर म्हटलं चला ताईंना माझ्या दाखवू की मी कशी कटिंग करते. तर मी डायरेक्ट बघा ह्याच्यावरती अस्तरवरतीच डायरेक्ट हे केलेलं आहे, मार्किंग केलेलं आहे आणि कट केलेलं आहे ब्लाऊज. तर जास्त वेळ लागत नाही. एकदा जर आपण कपड्यावरती कट करायला शिकलो ना तर आपल्याला पेपरवरची कटिंग अजिबात आवडणार नाही आणि कपड्यावरची कटिंग असते ते खूप छान फिटिंगला ब्लाऊज बसतं. तर ताईनं पेपर पॅटर्न पण म्हणत नाही तुम्हाला घेऊ नका, तुम्ही घ्या पेपर पॅटर्न, पण ना ज्या वेळेला गळा जास्त असेल ना किंवा कमी असेल त्यावेळेला तुम्ही मुंड्यामध्ये आणि शोल्डरमध्ये बदल करा, म्हणजे तुमचं ब्लाऊज आहे ते परफेक्ट बसेल. तर एका ताईनं मला कमेंट केलेली होती की ताई असं असं आहे, म्हणजे पेपर कटिंग घेतलेलं आहेत पण व्यवस्थित माझं ब्लाऊज एकही येत नाही, तर कसं तू कट करतेस ते दाखव. तर मी म्हटलं चला आज म्हणजे कट करणारच होती माझं ब्लाऊज, तर बघू दाखवते ताईंना. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा ताईनो. व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर मला जेवढी माहिती आहे ना टेलरिंग कामामधली तेवढी मी सांगितलेली आहे. जे मला अनुभव आलेले आहेत ताईनो ते तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. तर मला 8 वर्षाचा अनुभव आहे टेलरिंग कामाचा, म्हणून मी तुम्हाला सांगितलं. तर काही चुकलं असेल तर मला माफ करा. तर चला परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.